नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मध्य प्रदेशाकडून सोयाबीनसाठी पाच हजार सहाशे रुपये हमीभावाची शिफारस. खरेदी केंद्रावर सोयाबीन देण्यास शेतकरी निरुत्साही. लहान मिरचीला भाव मिळेना, महिनाभरात भाव पुन्हा दोन ते चार हजार रुपयांनी कमी झाले. सातारा जिल्ह्यात मनरेगाच्या मजुरांची पंधरा कोटीची मजुरी थकली. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान वाटपास मान्यता. अहिल्यानगर जिल्ह्यात रब्बीत एक लाख हेक्टरवर चारा पिके. यवतमाळमध्ये शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटीच्या अर्थसहाय्याचे वितरण. अकोल्यात हरभरा पीक काढणीला येऊ लागला वेग.
नमस्कार. बारा तास चालणारी साडेआठशे मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त बाराशे पन्नास रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
मंत्रिमंडळ बैठकीत सहा निर्णय. म्हैसाळ उपसिंचन योजनेतील सौर ऊर्जा प्रकल्पाला निधीची मान्यता. सूर्यघरचा संभाजीनगरमध्ये नऊ हजार पाचशे कुटुंबांना लाभ. कोल्हापुरात फुलकोबीला दोन ते चार रुपये किलो दर. पीक शेतात गाडण्याची शेतकऱ्यांवर वेळ. मूर्तिजापुरात कर्जमाफीसाठी शुक्रवारी आठवण मोर्चा. सिंधुदुर्गात काजू पिकावर तापमानाचा परिणाम, मोहर करपला. सांगली जिल्ह्यातून तीन हजार टन द्राक्ष निर्यात. शिवनेरी गडावर साजरा होणार भव्य हिंदवी स्वराज्य महोत्सव. अमरावतीमध्ये लाडकी बहीण योजनेत एकवीस हजार महिला अपात्र. मोहोळ तालुक्यात लांबोटी येथे पुरेशा विजेअभावी सहाशे एकरवरील पिके धोक्यात. उत्तर सोलापूर तालुक्यातील साखर कारखान्याची धुराडी बंद. राज्यात पंचवीस हजार अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री शिरसाट यांची घोषणा. मंत्रिमंडळ बैठकीत सहा मोठे निर्णय, नोकऱ्या, सोलारसाठी कोट्यवधींची मंजुरी आणि बरंच काही. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.